तर नमस्कार मंडळी, आज आलोय आम्ही रानात. खूप दिवसानंतर रानात यायची इच्छा झाली चिंगीची, तर त्याच्यामुळं रानात आलोय आपण. तर पावा म्हटलं हिला करता येतं का नाही, म्हणजे काम गवत बिवत काढायचं हिला करता येतं का नाही बघावं म्हटलं. कसं आहे, आपण हे सगळं आपणच पेरलं होतं ट्रॅक्टर लावून, मी एकटाच लय मेहनत केली तिथे.
बाय बाय, स्वतःची मेहनत कुठे आहे? आम्ही केली ती गेली वाया, म्हणजे स्वतःची मेहनत किती
तुला नाही येत काय, मला माहिती आहे, मी बाया लावून केलंय सगळं.
बायाला रानातलं काम म्हटलं का थोबाडा वाजत आहे तुमच्या बारा, आणि आम्हाला सांगायचं म्हणजे मी एकटं केलं सगळं.
चार चौघात नको ग घालू, तर काही पण बोलत नको जाऊ. ते पाला ते पाला पाचोळा वगैरे सगळं काढून घेते.
मग हाय ते सांगायचं ना, यांनी केलं हे करता.
लोकांमध्ये कसं वावर विचित्र दिसतं, ते क्लिअर दिसायला पाहिजे सगळं साफ केल्यासारखं.
डोक्यावर पडल्या ग तू अगं ते पाचट सांगितलं ना तुम्हाला मी कशाला ठेवलंय.
तुला होत नसेल तर मी उद्या बाया लावून घेतो सगळं साफ करायला, नको टेन्शन घेऊ.
माहितीये स्वतःच्या तोंडावर 12 वाजले ना, स्वतःला कामच होत नाहीये.
तू भांडणं करायला आणलं का इकडं तुम्हाला रानात?
सांगत तर म्हणलं भांडणं करायला आणलं काय.
हा बघा मंडळी, बघा मला म्हणे रानात चला रानात चला, इथं आल्यानंतर नुसतं ही बोंबलत फिरत ही बाई, वरून म्हणते तोंड घेऊन. मी बाय आणून घेतो ना साफ करायला, मला काही टेन्शन नाही. ते रान रान क्लिअर करून देते सगळं, असं बोलायचं होतं मला. तू नाही करत एवढी खास.